Good morning, good morning all. मी फॅमिलीशी जोडण्याचं कारण म्हणजे अ, माझं वजन वाढलं होतं आणि पोटाचा घेर वाढला होता भरपूर. आणि अ, मी फॅमिलीमध्ये मला ही लिंक दिलेली अ, रुपा मोहिते अब्दुललाट आणि माझ्या कोच आहेत अ, सुमन मॅडम. अ, त्यांच्या गायडन्स खाली मी मॅडम अ, दीड महिन्यामध्ये कमीत कमी साडेसहा किलो वजन कमी केलं.
हं.
भरपूर माझ्यामध्ये फरक पडला. मला एक आठ दिवस गेले की पित्ताचे इंजेक्शन घ्यायला लागायचं. तर मी या दीड दोन महिन्यामध्ये पित्ताचं एकदाही इंजेक्शन घेतलेलं नाही किंवा पित्ताची गोळी खाल्लेली नाही. माझ्या चेहऱ्यावरती पण अ, म्हणजे भरपूर ग्लो आलाय. आणि आता माझ्या फॅमिलीमध्ये मी, माझे मिस्टर, माझी मुलगी, मुलगी डायनोशेक घेते, आम्ही दोघंही फ्युल घेतोय.
ओके. सुप्रिया मॅडम, आता एकूण टोटल किती वेट लॉस करायचा आहे?
हां. टोटल मला बावीस किलो करायचा होता.
ओके. मग बावीस किलो जादा असताना काय काय प्रयत्न केले होते?
हां. अ, मी पहिल्यांदा एक डायटिशियनला जाऊन दाखवलेलं. त्यांनी दोन दोन तासाला खायचं वगैरे असं सांगितलेलं, पाणी प्यायचं भरपूर.
हं.
त्यानंतर मी अशी एक कम्युनिटी पण जॉईन केलेली दोन वर्षापूर्वी. तिथे मला असं योग्य असं गायडन्स मिळाला नव्हता.
हं.
परंतु शतायुषी फॅमिलीशी जोडल्यानंतर शेट्टे सर असू दे, सुमन मॅडम किंवा मी रोज आरोग्याचा रेडिओ ऐकते त्यामधून तुमचं असू दे किंवा आपल्या Sujata मॅडम वगैरे असू देत, त्यांच्या गायडन्स खाली मला म्हणजे चांगलं रिझल्ट आला आहे चांगला. आता हो, हॅपी, एकदम हॅपी.
हॅपी?
एक दीड महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचं वजन अचानकच कमी झालं.
हं.
मग मी आरोग्याचा रेडिओ ऐकत होतो ना, मग त्यामध्ये शुगर कशी होती काय होती त्यात मला कळालं. मी मिस्टरांना म्हणाले तुमचं वजन कमी झाले, आपण शुगर चेक करून घेऊया. मिस्टरांना घेऊन दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांना मी सांगायला लागले की वजन कमी झालंय, आपण शुगर चेक करूया. डॉक्टर मला म्हणाले तुम्ही का हॉस्पिटल लाईनला काम करताय काय?
हं.
नाही म्हटलं, मी असं असं शतायुषी फॅमिली जॉईन केली, मला तिथं रोज आरोग्याचा रेडिओ असतो त्याच्यामध्ये थोडीफार आम्हाला रोगांविषयी माहिती दिली जाते, त्यातून मला कळाले. मग मी लगेचच थोड्या दिवसांनी शेटे सरांशी बोलले. मला वाटलं मी फोन करू का नको, करू का नको. मी फोन केला, सरांनी फोन रिसीव्ह केला. मी लगेच सरांनी सांगितल्यानंतर फ्युल वगैरे चालू केलं. सुमन मॅडमांना पण सांगितलं की मिस्टरांना शुगर झाली आहे. त्या पण म्हणाल्या फ्युल चालू करा.
ऍक्च्युली झाली होती मग?
हो हो झाली होती मॅडम, मग चारशे शुगर आहे त्यांची.
ओ, बर.
आणि वय अडतीस वर्ष आहे मिस्टरांचं.
हा, म्हणजे कळाली तरी. आरोग्याचा रेडिओ, त्याला नाव उगीचच नाही दिलं की आरोग्याचा रेडिओ.
हो
आरोग्याबद्दल, स्वतःच्या आरोग्याबद्दल स्वतःला नॉलेज होणं हे गरजेचं आहे. इकडं आठ कारण, सात कारण शेटे सर सगळं सांगत असतात ना, त्या कारणांचा आपण विचार करायला लागलो की मग आपण कुठे सापडतोय का, आपल्यात काही लक्षण आहेत का, ह्या गोष्टी जेव्हा आपण चेक करतो त्यावेळेला कळतं.
हो हो हो
उगीचच वजन, तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेला असता तरी त्यांना कळालं असतं, पण आपल्यालाच कळणं हे पण महत्वाचं आहे ना.
हो हो.
हा, येस, ओके.
आणि आता खूप हॅपी आहे मी. परवा मी माझ्या लग्नातली मी साडी नेसून बघितली, मला ती ब्लाऊज तेव्हाच बसलं आणि मी साडी नेसली आणि पहिल्यांदा फोटो काढून मी सुमन मॅडमांना पाठवला.
आणि मी खूप खूप आनंदी आहे आता.
ओके.
मस्त वाटतंय मला.
आयुष्यात काय पाहिजे? आयुष्यात पहिल्यांदा हेल्थ पाहिजे. ती गोष्ट आपल्याकडे जर नसेल ना, तर मग आपण आपल्याजवळ सगळी भौतिक सुख किती पण असू देत, पण आपण तिथं हॅपीच नसतो.
हो.
कारण का की शरीर स्वास्थ्य आणि त्याच्यावर आपण काम करायला लागलोय. सुप्रिया मॅडम, त्याच्यावर आपण काम करायला लागलोय. खरंच आपण काहीतरी भाग्य नशीब आहे आपलं, म्हणून आपल्याला हे स- या सगळ्या गोष्टींमध्ये कळाल्या, मिळाल्या, हे पण काही कमी नाहीये. Okay.
Good morning all. मी आफरीन अल्ताफ बागवान इचलकरंजीहून आहे. मी शतायुषी फॅमिलीला माझ्या मम्मी फातिमा साखरवाले यांच्या थ्रू कनेक्ट झाले. मागील दीड ते दोन वर्ष झाले मी या फॅमिलीला कनेक्टेड आहे. अं, माझा रिझल्ट असा की मला एनर्जी लेवल खूप लो होतं, ते आता वाढलेलं आहे. आणि प्लस काय, मला हेल्थ चॅलेंज काही नव्हतं तरीही मी या फॅमिलीशी कनेक्ट झाले. त्यामुळे येथील मॉर्निंग फ्युएल स्टेशन असेल किंवा वेगवेगळे जे आपले वर्क आहेत त्याच्यामुळे मला खूप अनुभव आला आणि माझा स्किनचा रिझल्ट सुद्धा खूप छान आहे. प्लस मला अलीकडेच केसांचा रिझल्ट लक्षात आलेला आहे. केस गळती खूप होत होती, मी खूप हॅप्पी आहे. आणि माझ्या मुलांना मी डायनोशेक सुद्धा देते, ते सुद्धा त्यांचा सुद्धा रिझल्ट खूप छान आहे. अं, शतायुषी फॅमिलीमध्ये कनेक्ट झाल्यानंतर मॅडम हे लक्षात आलं की न्यूट्रिशन हा पार्ट काही माहितीच नव्हता, इथं आल्यानंतर तो लक्षात आला. सायन्सचे स्टुडंट असून सुद्धा कधी याच्याकडे लक्षच दिलं नव्हतं. वेट मेंटेन मध्ये आहे म्हणजे आपल्याला काही होणार नाही हा एक विचार होता, तो गैरसमज दूर झालेला आहे शतायुषीमध्ये कनेक्ट झाल्यापासून. आणि एकदम हॅप्पी आणि हेल्दी आहोत आम्ही सर्वजण. त्यामुळे शतायुषी फॅमिलीला thank you so much all of you.
Okay.
खूप वाढलेला आहे मॅडम.
हा, सगळ्यात मेन महत्वाचं काय असतं की आपण कुठले स्टुडंट आहोत किंवा काही याच्यापेक्षा आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये नॉलेज असणं खूप महत्वाचं असतं आणि ते राहतं बरं का. कुणाला माहिती आहे चाळीस विटॅमिन्स आणि मिनरल्सची नावं? काही माहिती नाही आपल्याला. असंच चाललंय आपलं. साधं पाणी प्यायचं किती हे आपल्या लोकांना माहिती नाही आपल्याला. म्हणजे आपले लोक काय आणि आपण काय, या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या, त्या समजून घ्यायला लागलो आपण आणि त्याच्यामुळे थोडे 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 बदल व्हायला लागलेत. एकदम भारी, जोरदार क्लॅप करू अफरीनसाठी.